सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, सर्वांचं स्वागत आहे आपलं Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत अ, palasdhari. पळसदरीच्या पुढेच आपण अ, songiri किल्ल्यावर आलो, किल्ल्याजवळ. तर अ, आम्ही आलो आहे बिडेगाव. बिडेगावात आम्ही songiri किल्ल्यावर जाणार आहोत. अ, या किल्ल्याची उंची आहे दोन हजार पाचशे फूट उंच असेल. हा किल्ला म्हणजे एक टेहळणीचा बुरुज म्हणून यो- वापर वापर करण्यात आला होता. तर आपल्याबरोबर आलं बऱ्याचदा प्रेशा रेशवी विशालदादा आहे. आणि इथं समोर हा दिसतो बघा, हा पाठचा किल्ला, तो असं ह्या डोंगराच्या पलीकडे आहे. तर चला तुम्हाला दाखवतो किल्ल्यावर कसे आहे, आपल्याला काय काय बघायला भेटतं ते. आणि सर्व सर्व वरती आल्यानंतर आपल्याला ही एक वाट लागते. बघा, एक समोर एक घर आहे, या वाटेनं आपल्याला इकडनं आतमध्ये घुसायचं आहे आणि आपण इकडनं सर्व वरती जातोय आता. या समोर राईटमधून आपल्याला ही वाट लागते, जशी दगडांमधून येते. दगड आपण गेल्यावर पुढं आपल्याला समोर एक मंदिर दिसते, ते मंदिर आपण बघायला जाऊया आता. चला.
भांबुर्डीचा वास.
जे आपण आता मंदिर बघितलं, मंदिराच्या पाठीमागून आपल्याला रस्ता येतो तो सरळ अशा वाटेने आपण आता वरती जाणार आहोत. ही वाट आहे. तर समोर चाललेत आपली माणसं सहकारी. या वाटेने आल्यावर आपल्याला एक दृश्य दिसतं समोरचं आहे बघा. आणि इथं समोर हे मंदिर, इथं आपण गाडी पार्क केलेली. या साईडने आपण एवढं वरती चढवलं आता. हे रेल्वे ट्रॅक आपल्याला दिसतात. त्या रेल्वे ट्रॅकच्या पाठीमागे ज्या समोर दिसतोय तो थोडा भुस भुरकट दिसतो हा. इथला समोरचा तो राजमाची, राजमाची नंतर हे
हा बोललात ना राजमाची?
हो,
हा राजमाची ना, हा छोटा दिसतोय तो.
हा राजमाची.
इकडं अजून दोन तीन किल्ले आहेत.
राजमाची नंतर हा मांजर सुंबा डोंगर.
मांजर सुंबा डोंगर समोरचा दिसतोय तो.
मांजर सुंबा नंतर ही ढाकबैरी.
आणि इकडे आहे डाग बहिरी.
ढाकबैरी आणि मग इकडं तुमचा हा डोंगर आहे ना, याच्या पलीकडे भिवगड.
एक मिनिट, याच्यातून
आणि याच्या पाठच्या साईडला आपण जर बघितलं तर आपल्याला भिवगड दिसेल.
हा बघा, ह्या डोंगराच्या पलीकडे भिवगड आहे.
अच्छा, या डोंगराच्या पलीकडे गेलो, दिसत नाही ना इथून?
याच्या पाठीमागे भिवगड दिसेल आपल्याला.
हा, नाही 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 दिसणार.
आपण या साईडने वरती आल्याच्या नंतर आपल्याला एक रस्ता पडतो जो आहे आपल्याला जायचं उजव्या बाजूला, आणि डाव्या बाजूने गेलं की समोर रेल्वे ट्रॅक लागतो, जे palasdhari रेल्वे स्टेशन आहे ती लाईन म्हणजे आपली कर्जतवरनं पुण्याला ती लाईन आपल्याला समोर दिसते इथं. त्या साईड त्या रेल्वे ट्रॅकला आपल्याला जायचं आता उजव्या बाजूला इकडनं ही पट्टी. इथलं निशाण म्हणजे म्हटलं तर तुम्ही इथलं एक चिंच झाड बोलू शकता. हे जे समोर चिंच झाड आहे इथून आपल्याला उजव्या बाजूला फिरायचं आहे, हे समोर जाणार. इकडनं वरती आल्यावर थोडं आपल्याला अशी बिना मळलेली म्हणजे कमी मळलेली वाट भेटते अशी. इथं आपण तो राईट मारला आणि पुढं बघा ही अशी वाट आहे, ही कमी मळलेली आहे. पण या वाटेने वरती आल्यानंतर आपल्याला बघा ही एक वाट जाते आणि ही एक वाट जाते. तर आपल्याला ह्या वाटेने पुढे जायचं आहे.
आणि पुढं आपल्याला राईट मारायचं आहे. आपण राईट मारल्यावर इकडे सरळ न जाता आपल्याला डावी साईडला यायचं थोडं. ही वाट आहे आणि थोड्या वेळात आपण गडावर प्रवेश करू, जे त्या काळातला टेहळणीसाठी वापरायचं आहे.
इथे काठी असं एक जाळ पेटवला आणि इकडचे ते इथून येणार ना, मग इथून पालायला बघणार, ते नेमकं ते फासत बसणार.
हा. ते पण लावलं होतं वाटतं खाली.
हे समोर आहे तो आपला songiri गड, समोर तिथे जायचं आपल्याला. इथून त्याच्यानंतर आपण इकडे आलो, तिथं आपल्याला एक दिसलं जे येताना भरपूर ठिकाणी दिसलं. बघ, हे एक खुंटी आहे आणि एक खुंटी इथं समोर बघा. हे खुंटी अशा लावलेत म्हणजे बघ इकडे जाळलेले आहे. ज्या इथं गवत वाढलेलं तर गवत जाळून जिकडे प्राणी असे छोटे मोठे ससे वगैरे ते असे पळतात इकडनं आणि त्याच्या त्या फासा लावलेला असतो, त्या फाशामध्ये अडकतात. ते शिकारीची पद्धत एक ती ह्या डोंगरावर खूप चालते. आपण जो मोकळं रान पार केलं चालत आलो पुढं की आपली ही वाट अशी लागते बघा. इकडनं आपण आलो पण आपल्याला मोकळं रान भेटलं आणि समोर दिसत आपला सोनगिरीचा किल्ला. ही समोरची टेकडी आहे ना, तिथं आपल्याला जायचं आहे. ह्या साईडने आपण जाणार बरोबर. त्या प्रेशर असे पुढे चालल्यात आणि आपल्या समोर जायचं. आणि किल्ल्याच्या समोर तुम्हाला बघा दृश्य बघा भारी भेटेल. त्या समोरच्या हा समोरचा डोंगर दिसतो झाडासमोर, इथं नागनाथांची गुफा आहे. तिथं असं सांगितलं आहे की एक बाय एकचीच खोली चौकट आहे फक्त, त्यातून ब कितीही मोठा आकाराने माणूस असू दे तो आरामात तिथून पास होतो आणि दुसऱ्या बाजूने बाहेर होतो. असं ते लोटांगण घालतात त्या प्रकारे जायला लागतं इथून.
माणूस आहे.
बाबा नव्वद किती किती?
तुला
हा.
चल प्रेशा त्याच्या जाळीतून तर पुढं करून जाळी लागली आम्हाला. त्या जाळीमध्ये आम्ही आल्याच्यानंतर आपल्याला या साईडने जायचं वरती, या साईडने नाही जायचं आहे, तर चुकामुक होणार, त्यामुळे आपल्याला या साईडने वरती जायचं आहे. लक्षात ठेवायचं, आपल्याला या साईडने वरती जाऊन ह्या डोंगर ह्या टेकडीवर ना बाजूच्या टेकडीवर जायचं. इकडनं वरती आल्याच्या नंतर आपण या पायवाटेने ह्या मार्गे जायचं आता पुढं आपल्याला इकडनं जायचं आहे. आणि समोर रेल्वे ट्रॅक आहेत, खाली ट्रेन चालली आहे. हा समोर दिसतो राजमाची किल्ला, जो समोर आहे ना बघा, हा हा समोर आहे राजमाची किल्ला. पण झाडातून वरती आल्यानंतर ही अशी थोडी गवताळलेली वाट भेटते. आणि आता आपण थोडंच पॅचमध्ये आपण वरती पोहोचतोय इथपर्यंत. इथून वरती गेलो आपल्याला किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचू आपण. तर चला बघूया आता किल्ल्यावर काय काय भेटतं. आपण या वाटेने वरती आल्याच्या नंतर जे पायवाट त्यात आपल्याला दगडी लागल्या अशा वरती चढण्यासाठी. थोडंसं आपण माथ्यावर आलो गडाच्या.
खाली वाकून चढ, खाली वाकून चढ. थांब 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 थांब.
इकडनं आपण आलो. हा थोडा आपला काळजी घेण्याची आवश्यकता भरपूर आहे, आणखी रस्ता थोडा बिकट आहे इथून उतरण्यासाठी. आणि समोर दिसतो आपल्याला बघा सोनगिरीचा माथा, समोर तटबंदी दिसते इथं, हे बघा तटबंदी दिसते.
थांब, बाबांना उतरू दे.
आणि किल्ल्यावर वानर पण खूप आहेत, ह्या झाडावर बसलेत बघा, इथं बसलेत.
हिला घ्या, मग हिला घ्या.
तर शक्यतो काठीसोबत असली तर बरी आहे. आणि ती ही इथून जे ट्रेन आहे ही जाते खोपोली साईडला, आणि आपला हा आहे कर्जत खोपोली मार्ग. आणि आपला बोरघाट म्हणजे कर्जत लोणावळा साईडला. म्हणजे मगाशी आपण जे ट्रॅक बघितले तर बोरघाट होता तो समोरचा. आता आपण ही वाट उतरून समोरचं जाणार आहोत. तर चला बघा अजून ही वाट कशी आहे थोडी बघा. हा बघा कसं खड्डा केलं बघा, तुम्हाला माहिती असेल कशासाठी असेल तो.
हे नेलं हात पकडायचा लगेच. हा दगडाला
तिथं फलतं पण ठेवलेत, पायरी चौकी असू शकते इथं समोर.
घ्या इथून असं उचलून घ्या खाली. बसतोय हात.
खाली बस, खाली बस.
खाली बस, खाली बस.
तुम्ही चला आणि ही काठी घ्या.
जायचं का आपण?
कुठं
हत्ती कसा गेला?
याच्यामुळे वाट थोडी बिकट आहे. समोरचा कठीण पॅच उतरल्याच्या नंतर थोडा अजून एक कठीण पॅच लागतो, जो हा एक आहे, इथून उतरतो खाली तेव्हा. आणि एक चढायसाठी एक कठीण आहे, जे घसरणीची वाट आहे. तर आपण इथून आता वरती जाणार आहोत असं. आणि आपण गडाच्या माथ्यावर आलो. समोर बघा, तर पाणी टाकत हे किती एक आहे आणि अजून दोन बाजूला अजून एक आहे.
दे दे माझा.
तर समोर दिसतो आपला भगवा, एक पाणी टाकायचं पाणी आणि दुसरं सुकलेलं आहे, तो आपण नंतर बघूया. आणि इथं महाराजांचं राजमुद्रा आणि हे लावलेलं आहे प्रतिमा भगवासमोर. ही ती वाट मग बोलते ही वाट ती चुकीची होती, कठीण वाट उतरायला वगैरे.
खोल आहे काय?
इकडनंतर
हा पण खोल ना.
हे पाणी टाका बघा,
हा दगड आहे तेवढाच असणार ना.
एक पाणी टाका, दुसरं टाका आपलं त्या साईडला भेटेल झालं. पण आता गडावर सध्या वृक्षारोपण पण केलेलं आहे. हे बघा, आपण जे पाणी टाका बघितले तिने वरती आल्यानंतर आता गडाचा माथा
टोपीवर बस ना ग, टोपी ह्याच्यात उलट ना काय टोचणार नाही, ह्याच्यात ना टोचेल.
पूर्ण समोर आपल्याला दिसतोय भगवा.
कळलं? बस द्या. ह्याच्यावर ना उलट खालची दगड टोचतील, त्याच्यावर दगड नाही.
आणि ह्या दोन डोंगराच्या मधून आपल्याला इरशाळगड दिसतो समोर. हा बघा, हा इरशाळगड. म्हणजे ह्या साईडलाच आपल्याला दिसेल सोंडवी किल्ला, पण दिसत नाहीये. आणि समोर दिसतो तो आपला palasdhari रेल्वे स्टेशन आहे समोर.
हे का कधी लावली रानमुद्रा कधी लावली?
ते प हे तुम्हाला palasdhari स्टेशन आहे, इथून चालत जायचं. या ट्रेनने जर आले तुम्ही तर ह्या मार्गे आहेत चालत. आणि जे लोणावळा जातात, लोणावळ्याची वाट जाते ट्रॅक, त्या ट्रॅकने चालत यायचं आणि पुढं आपलं तुम्हाला एक ते दोन ते अडीच तास लागतात तो वरती आले इथून. रेल्वे ट्रॅकने आल्याच्यानंतर तुम्हाला इथून वरती येतं
लास्ट टाइम मी पेबला गेलो ना, असा हल्ला केला ना माकडांनी आमच्यावर, बॅग घेऊन गेलेली माझी.
आणि ही पायवाट आहे.
काय बोलतो, पेपला आहेतच मग
अरे मग
इकडनं वरती आलं ते पायवाटेने या साईडने येतात असं.
आम्हाला असं ना, आम्ही दोघंच ना,
म्हणून बॅग वर आणि असं लोणचं पण काय ठेवायचं.
म्हणजे जिथून आपण वरती चढलो थोडं कठीण वाट बोललो तिथं वरती येते असे.
काहीच नव्हतं, बॅग होती हिच्या खांद्यावर. असे ना जवळजवळ पंधरा वीस माकडं अशी, म्हणजे आता बघ ही एवढी लांब, तिच्या तिला पाच सहा माकडांनी गेलं.
आपण जेव्हा गडाच्या वरतून माथ्यावरून आलो, आपण जे माथ्या त्याच्या अगोदर एक उज डाव्या बाजूला पाण्याने भरलेला टाका बघितला आणि एक सुकं टाका बोललो तो ते इकडं माथ्यावर जातो आणि ह्या बाजूला आपल्याला दिसतो तो सुकं टाका, तो स्वतः सुकलेला आहे.
त्या मानाने खूप मोठा दगड आहे.
सुकं टाका टाका सगळं सुकलेला आहे. आणि दगड बघा केवढा मोठा आला तो,
तेच बोलतोय, म्हणजे वरती एवढी दरी नाही. आता बघा तसा तो कसा आहे, कसा आहे बघा.
खोल किती बघा ते टाका होतो, असं ते सुकलेला टाका आहे.
प्रॉपर चीर का गेली अशी बघा ना. हम्म? आहे.
तिथून दगड पडला खाली.
नाही, लिकेज आहे म्हणूनच तो खाली आहे.
दगड.
आपलं जे पहिलं पाणी टाका होतं तिथून बाजूने आल्याच्या नंतर आपल्याला या पायऱ्या दिसतात दगडाच्या बघा,
या पायऱ्या पहिले माहितीच नव्हत्या कोणाला.
हा नाही, आता तुम्ही सांगितलं म्हणून आम्हाला पण समजल्या.
तिथं समोर पण केलेल्या पायऱ्या आहेत. अजूनही वाट ही वरती यायची,
कातळ चढत यायचे.
नाही नाही, आम्ही एक वर्ष आलेलो इथनं असे आलेलो.
जे palasdhari मार्ग येतो त्यावर रस्त्याची.
नाही, पण आता पण प्रॉपर दिसतात म्हणजे कोण ना कोण येतात वाटतं. त्या पावसाळ्यात केले असणार कोणीतरी.
पावसाळ्यात नाही.
पायऱ्या उतरून बघूया जरा कसं होतं. इथं पहिल्या पायऱ्या होत्या ज्या आता नामशेष झाल्यात, जिथून निघाल्यात. हे इथं पहिलं तटबंदी होती आपली, जी आता विस्कळीत झालेली आहे कोणाला. आणि थोडं पुढं आल्याच्यानंतर तुम्हाला इथं कोरलेल्या पायऱ्या दिसतील. ह्या कोरलेल्या पायऱ्या जिथून खालपर्यंत आहेत. हा गडाचा मुख्य मार्ग होता त्या काळातला. इथून इथं आल्याच्यानंतर इथपर्यंत तुम्हाला पायऱ्या दिसतात समोर.
इथं. आणि तिथं समोर पण पुढं पण इथं तुम्हाला पायऱ्या दिसतील, तिथे आहेत. हे बघा, हे कोरलेल्या पायऱ्या आहेत. हे बघा, या ही पहिली वाट, जुनी वाट होती ही त्या काळातली. पायऱ्या बघा कशात. हा झाला आमचा ट्रॅक या songiri गडाची भ्रमंती. ऊन पण खूप होतं आणि चुकामुक पण खूप होत होती की रस्ते कसे गवतानी झाकले गेलेले आणि प्लस जास्त रहदारी नसल्यामुळे मळवट नव्हती, त्यामुळे आम्हाला थोडे समजत नव्हतं उतरताना. जास्त काय काय गडावर दाखवता आलं नाही, फक्त आपल्याला काय दोन पाण्याचे टाके दाखवता आले. जे पहिल्या त्या काळातले कोरीव कोरीव पायऱ्या ज्या असतात त्या बघितल्या. आणि ज्या बुरुज होता त्या बुरुजावर आपल्या महाराजांचे प्रतिमा आणि राजमुद्रा होते एक साईड आणि एक भगवा होता आपला मोठा. आणि हा एक म्हणजे या किल्ल्याला जास्त इतिहास लाभलेला नव्हता, फक्त एवढंच तो टेहळणीसाठी वापरत होते त्या काळात. मग टेहळणी तसं टेहळणी म्हणजे कसं म्हणजे एक निरीक्षक म्हणजे लक्ष ठेवण्यासाठी जो बाजूला बोरगड होता, जे तुम्हाला ट्रॅक दाखवले लोणावळा, पुणे आणि मुंबई यांना जोडणारा जो बोरगड होता त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा या बुरुजाचा उपयोग केला करू शक कर करत होते असं आपण बोलू शकतो. आणि जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर आपलं काय palasdhari स्टेशनवर पण तुम्ही येऊ शकता. पळस स्टेशनवर तुम्ही आले तर ट्रॅक रेल्वे ट्रॅकवर नाही यायचं. दोन ट्रॅक जातात, एक जाते लोणावळा साईडला आणि एक जातो आपला खोपोली साईडला. लोणावळा साईडने यायचं आपल्याला पुढे. लोणावळा साईडने पुढे आलं की तुम्हाला इथं निशाण केलेलं आहे songiri किल्ल्यासाठी. आणि एक दुसरं आहे भिडेगाव, जे भिडेगावातून आपण जो आपण ज्या रस्त्याने आलो तो भिडेगाव, त्या गावातून यायचं तर तुम्हाला सोपं आहे. तिथं काय असं अवघड नाही चढण्यासाठी, फक्त काय तीन दोन तीन म्हणजे अशी पायवाट आहेत, ड टेकडे आहेत, त्या टेकड्या क्रॉस करून आपल्याला जावं लागतं. तर कसं वाटलं तुम्हाला नक्कीच आवर्जून सांगा. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय गडकोट, हर हर महादेव.